शुगर कॅन्डी आहे इथे, पॉपकॉर्न्स आहेत, शॉवर्मा आहे इथे, रसिली फालुदा, आईस्क्रीम याचे स्टॉल्स आहेत इथे, आईस्क्रीम्स आहेत. मित्रांनो, खूप सारी व्हरायटी मिळेल तुम्हाला इथे. तर मित्रांनो, तुम्हाला सांगतो, रिक्वेस्ट करतो, तुम्ही हा festival मिस करू नका. वर्षात फक्त एकदाच येतो आणि तो सुद्धा तीन दिवसासाठी येतो.
नारळान पाणी नाव देवाचं घ्या रे, नारळान पाणी नाव देवाचं घ्या, नारळान पाणी नाव देवाचं घ्या रे, नारळान पाणी नाव देवाचं घ्या.
तो हम यहाँ पे मिले हैं food festival में. इनके ब्रांड का नाम है के ओ और इनके पास वेराइटीज़ के मसाले हैं.
हा हे आहे आमचा ट्रेडिशनल कोळी मसाला आहे, जो पारंपरिक आहे आणि सगळ्या डिशमध्ये आम्ही यूज करतो. हा सगळ्या घरात असतो कोळीवाड्यात.
किती व्हेरायटीजचे मसाले आहेत तिकडे बघा, मी तुम्हाला बॅनरवर पण दाखवतो.
तर मित्रांनो, इथे सुरुवातीलाच मसाल्यांचा स्टॉल आहे. अगदी स्टार्टिंगलाच आहे हा मसाल्याचा स्टॉल. इथे विविध प्रकारचे खाद्य मसाले मिळतात. तर माझ्या बरोबर आहेत डॉक्टर शरद. तर तुम्ही काय सांगाल तुमच्या मसाल्यांबद्दल?
मसाले हे आपल्या गृहिणी बनवतात, ज्यांना मसाल्यातलं कळतं की कोणता इन्ग्रेडियंट किती टाकायचा, कसा टाकायचा, जेणेकरून सगळ्या गृहिणींना आनंद येईल.
अच्छा, आणि अ, कोण म- मोलाचा वाटा कोणाचा आहे इथे गृहिणींमध्ये?
अं, त्या मॅडम आहेत या स्टॉलच्या, अमृता म्हणून, त्यांचा सगळ्यात मोलाचा वाटा आहे.
अ, तुम्ही हे मसाले इथे फक्त जत्रेपुरतच ठेवलेत की अ, तुम्ही अ, तुमचा कुठला स्टॉल आहे की?
रेग्युलर आहे आणि हा mumbai पुरताच नाही तर सातारा, सांगली, कोल्हापूर, पुणे, अहमदनगर आणि नाशिक जिल्ह्यात पण मिळतो.
आणि याच्यात काय घालायला नको, सगळे मसाले रेडी.
सो आई बोल रही है की ते लोक स्वतः बनवतात मसाले, घरगुती आहे आणि तुम्हाला माहिती आहे की घरगुतीचा टेस्ट, फ्लेवर काय येतो.
कांदा, लहसुन मसाला, सारे मसाले यहाँ पे मिल जाएंगे और ये सारे होममेड हैं. ये मसाले हैं.
मसाले ना.
बहुत अच्छी है. हम्म, कच्ची हल्दी सही में बहुत अच्छी खुशबू आ रही है.
गाइस, यहाँ देखिए मसाले की कितनी सारी वैरायटीज है. इन मसालों की करीब चालीस वैरायटीज आपको मिल जाएंगी डिफरेंट डिफरेंट.
ये दो लेते हैं, बहुत काम में आने वाला चीज़ है.
अच्छा, हे सोडे आहेत. मित्रांनो, हे बघा, इथे सोडे आहेत. आणि हे काय, ह्याच्यात काय पिकल आहे? बोंबील पिकल. अच्छा, मी कोलबीचं लोणचं ऐकलेलं सगळंच आहे इथे. बोंबीलचं लोणचं आहे, म्हणजे सु- सुरमई ना, सुकी सुरमई आहे. अच्छा, आणि अच्छा, बोंबलाची चटणी आहे. क्या बात आहे. अच्छा, क्या बात आहे. जवळा.
हा, जवला आहे, फी- सुरमई किमा आहे.
अच्छा, सुरमईचा किमा आहे.
हा, आणि फिश पराठा आहे.
फिश पराठा. कोणती मच्छी वापरली यामध्ये?
याच्यामध्ये पण सुरमई आहे.
सुरमईची आहे का? अच्छा.
टुना बिर्याणी आहे.
ट्युना, ट्युना बिर्याणी, कुपाची बिर्याणी.
बिर्याणी.
मित्रांनो, कुपा हा मासा प्रोटीन मध्ये खूप भरपूर असतो. बॉडी बिल्डिंगचा मासा आम्ही म्हणतो त्याला. तुम्हाला मसल्स बनवायचे असेल तर तुम्ही या स्टॉलला नक्की भेट द्या.
दार्जिलिंगचे मोमोज आणि कोळ्यांचे प्रॉन्स, त्यामुळे ही अशी फ्युजन डिश आहे. हे जे काय फ्युजन आहे ना, एक नंबर झालेलं आहे.
आणि इकडे मला काहीतरी वेगळं दिसतंय. I think this is a pizza made out of tuna, prawns and squids.
यार, फिश के इतने व्हेरायटी देख देख के ही मैं पागल हो गई.
फायर पान.
छान आहे एकदम.